नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस Rahul Sangale. मित्रांनो, आज आपण टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तिथं शेतकरी बांधवांकडून आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया की त्यांची ट्रीटमेंट काय चालू आहे आणि आपण इथं प्लॉट पाहिलेला आहे. या प्लॉटवरती आपण जे रिकमेंडेशन देणार आहे ते देखील आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर नमस्कार दादा, आपलं काय नाव,
शंकर बाळासाहेब जगदाळे,
अं, पत्ता काय आपला?
निमगाव मग.
निमगाव मड. बरं दादा, आपली काय काय समस्या आहेत सध्या या कंडिशनला?
समस्या बुवा असं झाडांची फुलकळी ग्रोथा वाढली पाहिजे बुवा असं, आणि फुलकळी वाढली पाहिजे, सेटिंग दिसली पाहिजे.
फुलकळी वाढली पाहिजे, जास्तीत जास्त सेटिंग दिसली पाहिजे आपल्याला. आणि सध्या काय होतं, या वातावरणामध्ये झाड वरतीच दिसतंय तुम्हाला, नुसतं वरती वाढते वरती वाढते.
हो
आता तुम्ही या झाडाची हाईट देखील बघू शकता, अजून खुडा झालेला नाही, काही नाही. हे हा झाड आपल्या कमरेच्या वरती गेलेला आहे. इथपर्यंत हाईट वाढली म्हणजे काय होईल, नंतर आपला प्लॉट चालू होईपर्यंत पूर्णतः तारेवर खेटून जाईल आणि तार खेटल्यानंतर मग काय होणार आहे, वरची जी कॅनोपी ती परत खाली येऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीने आपले नुकसान होऊ नये म्हणून आपण काय करणार, इथं झाडाचा शेंडा पूर्णतः दाबणार आहे. पूर्णतः दाबणार म्हणजे काय करणार आपण, फॉस्फरस आणि पोटॅश लेवल पूर्ण वाढवणार आहे.
हो.
त्यासाठी आपण शेतकरी मित्रांना एक ग्रेड सुचवणार आहे, झिरो सदोतीस सदोतीस नावाची. झिरो सदोतीस सदोतीस ही ग्रेड ऑक्साईड फॉर्म्युलेशन असल्या कारणानं नायट्रोजन पूर्णतः लॉक केल्यामुळं झाडाचा फुटवा आणि फुलकळीमध्ये खूप मोठ्या प्रकारचा फरक जाणवतो. आणि त्याचबरोबर फुलकळी वाढण्याबरोबर जिथं सेटिंगची गरज आहे आणि जिथं फुगवणीची गरज आहे ती फुगवण देखील इथं चांगल्या पद्धतीने होते. बरोबर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता हे जे झाड आहे, ग्रोथ बघा तुम्ही, ओव्हरऑल जर ग्रोथ पाहिले तर पाहिजे तसे फुटवे निघालेले नाहीये. हा झाड बघा, पाहिजे तसे त्या पद्धतीने आपल्याला फुटवे नाहीये. अपेक्षेप्रमाणे आपल्याला इथं फुट फुटवा फुलकळी कमी दिसते. ही फुटवा फुलकळी वाढण्यासाठी आपल्याला काय करायचं, याचा शेंडा दाबायचा. शेंडा दाबायचा, आता आपल्याला इथं केमिकलचा एक आधार घ्यायचा आहे. त्यासाठी आपण व्हेस्पा शंभर मिली, त्याचबरोबर एम सी एक्स्ट्रा म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला फुलकळी निघतील म्हणून एम सी एक्स्ट्रा अडीचशे ग्रॅम आणि त्याचबरोबर दहा चोपन्न दहा म्हणजे फॉस्फरस लेवल वरतून पानातनं वाढले पाहिजे असा एक स्प्रे करणार आहोत. यांना काय होईल मित्रांनो, जास्तीत जास्त फुलकळी आणि फुटवा निघायला मदत होईल. त्याचबरोबर तुमची जी आहे गळकूच ती देखील बऱ्यापैकी कमी होईल. तर अजून कोणकोणत्या अडचणी येत आहे आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये? सुकायचं वगैरे काय काय समस्या येत आहे?
सुकेचा प्रकार नाही, पण फुलकळी आणि टोमॅटोची क्षमता कमी आहे, फळ पण कमी आहे.
फुलकळीच कमी आहे आणि अशा वातावरणामध्ये काय होतं, नायट्रोजन एक्सेस होत राहतो आणि बाकीचे खतं कमी उचलले जातात. बाकीचे खतं कमी उचलले जाणं म्हणजे काय झालं, तुमचं फॉस्फरस झालं, कॅल्शियम झालं, हे जे जड अन्नद्रव्य आहेत ते उचलले जात नाही आणि ते उचलले न गेल्या कारणानं काय होतं, झाडाची फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते आणि प्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणजे फुलकळी ती कमी दिसते. त्यासाठी तुम्हाला जो आता स्प्रे सांगितला ते तुम्ही अवश्य घ्यावा, तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त सेटिंग आणि फुलकळी दिसतील. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही डेली पाहत जावा. धन्यवाद.